Hi friends, welcome to my new blog. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला, आज गुढीपाडवा आहे. पहिला ब्लॉग तर मी फडके रोडचा टाकला आहे आणि आज म्हणजे आमच्या गावात गुढीपाडवा सेलिब्रेशन आहे. पन्नासावं सुवर्ण महोत्सव आहे आणि त्याच्यात भजन आहेत, कीर्तन आहेत, तसंच हळदी कुंकू समारंभ आहे, प्रसाद पण आहे आणि सत्कार समारंभ आहे. म्हणजे जे जे एज्युकेशन झालेले आहेत, टी वायच्या पुढे आहेत, ज्यांनी डिप्लोमा डिग्री घेतलेले आहे, डॉक्टर, वकील यांचं सर्वांचं सत्कार आहे. सो ब्लॉगमध्ये बघा, कंटिन्यू राहा आणि आमच्या गावदेवी मातेचा गुढीपाडव्याचा उत्सव, पन्नासावा सुवर्ण महोत्सव एन्जॉय करा आणि सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी गुढीपाडवा. बघा, गावदेवी मंदिरात आम्ही पोचलेलो आहोत आणि आमची गावदेवी म गावदेवीचं मंदिर बघा आणि माझ्यासोबत मामी आहे दर्शनाला. आणि बघा, दर्शनासाठी रांग आहे, सर्वजण दर्शन घेत आहेत. सो बघा, आमचं मंदिर खूप छान आहे, आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि चला, आपण थोड्याच वेळात दर्शन घेऊया आणि कमेंटमध्ये जय गावदेवी माता लिहायला विसरू नका. मस्त लाईव्हसुद्धा दाखवत आहे गावदेवीचं दर्शन आणि प्रोग्राम. सो बघा, आणि सत्यनारायणाची पूजासुद्धा झालेली आहे मंदिरात. दुपारी पूजा बारा वाजता होती. आमच्या गावदेवी मातेचं दर्शन घ्या आणि कमेंटमध्ये टाका गावदेवी माते की जय. कशी आहे बघा आमची देवी, माझ्यासोबत दर्शन घ्या. बघा आमची गावदेवी माता कशी आहे. आणि माझ्यासोबत आमच्यासोबत आहे मामी आहे, गावकरी आहे, ही दीदी आहे. देवी माते का ले पहले ये इधर क्लिक कर, हम ऐसे तो नजदीक से ले.
दिवस आहे. एक लक्षात घ्या, दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये निरनिराळे येत राहतात. फक्त तुम्ही कशाला प्राधान्य देता, तुम्ही कशाला महत्व देता यावर अवलंबून आहे. काही लोक म्हणतात बुवा की म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यात काही महान घडलंय याचीच आपल्याला कल्पना नसते. माणसं म्हणतात देवाचं आमच्याकडे लक्ष नाहीये, आणि स्वर्गातले देव देवाला सांगतात आम्हाला माणूस बनव. विठ्ठला विठ्ठला. स्वर्गीचे अमर इच्छिता देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिता, स्वर्गीचे अमर इच्छिता,
मृत्युलोकी व्हावा जन्म.
मृत्युलोकी व्हावा जन्म आमा, मृत्युलोकी व्हावा जन्म आमा.
माझी विधान क्रमाने ध्यानात घ्या. माणूस म्हणतो देवाला तुझं आमच्याकडे लक्ष नाही, आणि स्वर्गातले देव देवाला भगवंताला सांगतात आम्हाला माणूस बनव. मग जर आम्ही ऑलरेडी माणूस बनलेले असू तर देवाने आपल्यावर कृपा केलेली आहे का नाही? बोला पटकन. एवढा कोरोना येऊन गेला तरी आपण अजून जसेच्या तसेच गोल मटोल. कीर्तनात बसलोय. दोन हजार चोवीस गुढीपाडवा. उजवा हात आहे का सगळ्यांना? करा जरा वर उजवा हात. तो आपल्या डावीकडे न्या, आपल्याच न्या, दुसऱ्याच्या न्याल, डावीकडे न्या, थोडा मागे न्या आणि इथं असं करा. विठाला विठाला. आहोत म्हणून गेलो असतो तर दोन तीन पुण्यतिथ्या झाल्या असत्या एवढ्याला आपल्या. मला म्हणायचं काय, देव आपल्यावर कृपा करतो, आपल्याला काही योगिया साधले जीवन कळा,
नवाला योगिया साधले जीवन कला, योगिया साधले जीवन कला.
योग्यांना जीवन कळा साधते आणि वैष्णवांना नामामृत गोडी. त्या नामाचं अमृत असेल तर त्या नामाच्या योगानं हा सोन्याचा दिवस माझ्या जीवनात उजाडला. काय घडलं? नाम आठविता रूपी प्रगटपै झाला. मी ज्या भगवंताचं स्मरण केलं, मी ज्या प्रभूची आठवण केली आणि तो माझ्या पुढे प्रगट झाला. आजच्या दिवसाला हा अर्थ सांगू का? देवी मातेचं अस्तित्व अनादी असेल ना, पण तुमचा उत्सव पन्नासावा आहे. मी तुम्हाला फक्त एवढंच विचारतो, देवीचं स्थान अनादी आहे, पण हा परिसर एवढा सजलेला, एवढ्या भाविकांच्या योगाने युक्त होणं हे फक्त गुढीपाडव्यालाच घडतं ना? याचा अर्थ असलेला देव सुद्धा नामाच्या उच्चारानेच प्रगट होतो. विठाला विठाला.
हरी जय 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 हरी जय जय हरी हरी जय जय हरी
हरी जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
गोपाल जगत गोपाळा रे तुझे गोपाळा रे तुझे.
बघा इथे सर्व काकू लोक, गावातले काकू लोक हळदी कुंकू समारंभ करत आहेत. सर्व महिलांना हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आणि सर्वांना हळदी कुंकू आणि गुलाब भेट देत आहेत. सो बघा, आणि थोड्याच वेळात सत्कार समारंभ होणार आहे. मी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे आणि माझा सुद्धा सत्कार होणार आहे. सो बघा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
ही ते मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. खरंच सोनियाचा दिवस होतो, अमृताचा पहिला असा आजचा दिवस नांदिवली ग्रामस्थांतर्फे भव्य दिव्य अभूतपूर्व असा हा सोहळा. आज पन्नासावा गुढीपाडवा उत्सव सुवर्ण महोत्सव वर्ष दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. हल्दीला फेम आणि अशी बरीचशी गाणी आज महाराष्ट्रात त्यांची हिट आहेत आणि खास गावदेवी चरणी नतमस्तक होण्यासाठी इथं उपस्थित आहेत आपण नांदिवली ग्रामस्थ म्हणून नांदिवलीच्या हार्दिक अभिनंदन. आपण त्यांचा यथोचित सन्मान करणार आहोत. उमेश बाबू पाटील माजी सरपंच यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते संतोष दादा केने यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा. जोरदार टाळ्या उद्या. त्यांना श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. तिसरं दिनेश आनंदा पाटील साई भक्त आमचे दिनेश दादा पाटील आपण यायचं आहे. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. तुकाराम म्हात्रे यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते त्यांचा शुभ सन्मान करायचा आहे. त्यांना सन्मान चिन्ह आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करतायत. वेदांत संतोष म्हात्रे, वेदांत, जोरदार टाळ्या होत्या. तसेच जेनिका प्लीज कम. आपल्या महाराष्ट्राचे लाडके गायक परमेश दादा माली यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान करायचा आहे. जेनिका विशाल पाटील, जेनिका महेंद्र म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान करणार आहोत. जोरदार टाळ्या होत्या. साहिल महेश पाटील, साहिल माजी सैनिक अशोकजी म्हात्रे आपण मंचावर यायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या. त्या पन्नासावा वर्ष सुवर्ण महोत्सव आहे, तर आई गावदेवीच्या चरणी तूही त्यांचा आशीर्वाद घ्यायला इथे, तर शुभेच्छा पर आपण दोन शब्द प्रकट करण्यात हे विनंती.
सर्वांना प्रथम जय गावदेवी. खरंच आपली आई ज- जागृत देवी माता आहे, गावदेवी माता आहे. आणि नांदिवली गावचे गाव गावदेवीचं गाणं मला गाण्याची संधी मिळाली. महेंद्र दादा यांना मी ख- खरंच खूप thank you बोल बोलतो, कारण अतिशय सुंदर असा भावूक गाणे माथेवर केले आम्ही गेल्या वर्षी आणि तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल. नक्की आवडला ना तुम्हाला सगळ्यांना? आणि या ठिकाणी येऊन मला आमंत्रित केलं महेंद्र दादा आणि सर्व ग्रामस्थ मंडळांनी, त्यांचे ख- खरंच खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद म्हणा. पुढील का मी गारानं माझ्या जीवनाचं होतंय सोनं, आई तुझं ग नाव घेऊन. माझ्या जीवनाचं होतंय सोनं, आई तुझं ग नाव घेऊन. तल्याच्या बाजूला मांडून ठाण, आई तुला सांगेन मी गारान. तल्याच्या बाजूला मांडून ठाण, आई तुला सांगेन मी गारान. माझ्या जीवनाचं होतंय सोनं, आई तुझं ग नाव घेऊन. माझ्या जीवनाचं होतंय सोनं, आई तुझं ग.
महाराष्ट्राचे लाडके गायक परमेशदादा माली, हर्षलाच्या हल्दीला जो पहिलं जे गाणं झालं त्यांचं, तसंच एकच वाजा राजू दादा. मला असं वाटतं राजू दादाला महाराष्ट्रात कोणी हिट केलं असेल तर परमेशदादा माली यांनी. तर खूप प्रवीण पाटील खूप सुमधुर असा चांगला आवाज असं परमेशदादा माली यांच्या बरोबरीने काम करत असतात. एक छोटंसं गीत आई गावदेवी, सर्वांच्या नवसाला पावणारी आई गावदेवी, त्यांचा आपण पहिले यथोचित सन्मान करणार आहोत. मी अनिल शेठ म्हात्रे, माजी उपसरपंच नांदिवली यांना विनंती की आपले शुभ हस्ते त्यांचा शुभ सन्मान करताना प्रेमाची शाल आणि श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात यावे. एकदा जोरदार टाळ्या होत्या.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आताच आपण एक गावदेवीचं नवीन गाणं काढलंय, तर त्याच्यावर दोन ओली.
दिवली गावाची गावदेवी माय, आई माझी मानाची.
एम एस सी केलेलं आहे प्रियांका विजय म्हात्रे, त्यांचा आपण यथोचित सन्मान करूया. मी सुभाष चंद्रकांत म्हात्रे आणि अनिलदादा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान करूया. जान्हवी विजय म्हात्रे. दिवस हरिभजनाविन काल घालू नये असे आपले सर्वांचे लाडके हरिभक्त भाषाप्रभू श्री जगन्नाथ महाराज पाटील यांनी खूप छान आणि सुश्राव्य असं कीर्तन केलं आणि रसिक श्रोत्यांची खरोखर त्यांनी मनं जिंकली.
बघा, माझासुद्धा सत्कार होत आहे व्लॉगमध्ये बघा. खूप अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या नांदिवली गावात माझा सत्कार होत आहे. खूप हॅप्पी आहे की या, या दिवशी मला माझ्या गावातून काकांच्या हस्ते म्हणजे अनिल काकांच्या हस्ते माझा सत्कार होत आहे. त्यांना गावदेवी मित्रा, गावदेवी ग्रुप तसंच दीपकदादा प्रतिष्ठान यांना खूप खूप thank you. आणि मला खूप हॅपी झाली मी की माझ्या गावात माझा सत्कार झाला. सो खूप खूप thanks सर्व गावकऱ्यांना. डाळ भात, पुरी, श्रीखंड, पापड, लोणचा, उसळ आणि भाजी. सो बघा आणि या तुम्ही सुद्धा जेवायला, मी पण जेवते. बघा, आमच्या गावात माझा सत्कार झाला आणि सर्व गावकरी मंडळी यांना आणि गावदेवी ग्रुप आणि दीपकदादा प्रतिष्ठान यांना खूप खूप thank you. त्यांनी माझा सत्कार केला आणि मला ही ट्रॉफी दिली. बघा, मस्त आमच्या गावदेवीची मूर्ती आहे त्याच्यावर गावदेवी मंदिरचा ट्रॉफीवर पन्नासावा सुवर्ण महोत्सव असा ट्रॉफीवर लिहिले आहे. खूप छान अशी ट्रॉफी आहे. आमच्या गावातील पन्नासावा सुवर्ण महोत्सव म्हणजे गुढीपाडवा सेलिब्रेशन, नवीन वर्षाचा ब्लॉग सेलिब्रेशन. हा ब्लॉग आवडल्यास Vikita Mhatre channel like करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की टाका गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.